भाऊ बोलेंगे, भाऊ के पास. नहीं नहीं, चालू रहने देना, भाऊ के पास, भाऊ बोलेंगे डायरेक्ट अभी. हाँ बस.
जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. आज छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मारकाला आम्ही वंदन करून, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याही स्मारकाला वंदन करून, आज खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे तसेच सचिव वरुणजी देसाई आणि या विभागीय आपल्या उत्तर महाराष्ट्राचे विराजजी कावडिया आणि आपले उत्तरनगरचे युवा सेनेचे विस्तारक राहुलजी ताजनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कोपरगाव शहरातील युवा सेनेचं तगडं नेतृत्व पैलवान गगन भैया अनिल हाडा यांची आज युवा सेनेच्या प्रमुखपदी निवड झाली. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं. खऱ्या अर्थानं समाजाप्रती जे गोरगरीब लोक आहेत, जे शाळेत असतील, महाविद्यालयात असतील किंवा तरुण बेरोजगार असतील, त्यांचे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी खऱ्या अर्थानं शिवसेना आणि युवासेना ही आदेशानुसार त्यांचं काम करत असते. जो कोणी पदाधिकारी असतो तो तळमळीनं निष्ठेनं काम करत असतो. ही कामाची निष्ठेची पावती खऱ्या अर्थानं गगन भैयाला त्यांचं काम पाहून त्यांना ती कामाची पावती म्हणून त्यांना युवा सेनेचं शहर प्रमुख पद आदित्य साहेबांनी दिलं. तर मी माझा अनुभव गगन भैयाच्या बाबतीत सांगतो. जो खऱ्या अर्थानं निष्ठेनं आणि ज्याच्या रक्तामध्ये शेवटच्या थेंबापर्यंत हिंदुत्व आणि शिवसेना जी दडलेली आहे, खऱ्या अर्थानं तोच व्यक्ती खऱ्या अर्थानं या युवा सेनेच्या माध्यमातून तरुणांना, शालेय तरुण असतील, तरुणी असतील, अनेक अडचणी असतात, अनेक त्या अडचणी त्या मार्गी लावण्यासाठी, त्या अडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं गगन आणि गगनची सर्व ही टीम खऱ्या अर्थानं ही आता या कोपरगाव शहरात नाही, या तालुक्यात नाही, नगर जिल्ह्यात काम करणार. अनेक अडचणी आहेत. ॲडमिशनपासून असेल, मुली ग्रामीण भागातून शहरी भागात येतात, बसने प्रवास करतात, छोट्या मोठ्या वाहनाने प्रवास करतात, अनेक सुद्धा त्यांना छेडछाडीचे सुद्धा प्रयत्न होतात. पण आता मी माझ्या माता भगिनींना सुद्धा आव्हान करतो, आता काळजी करू नका, कारण तुमचा आमचा हा पैलवान आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारांना प्रेरित झालेला, उद्धव साहेबांच्या विचारावर चालणार हा खरा निष्ठावंत शिवसैनिक हा आता तुमचा पाठीराखा होणार आहे, लक्षात घ्या. तुमच्या कोणत्याही अडचणी असो, तुमच्या कुठल्याही अडचणी असू, गगन भैयाचा मोबाईल आणि गगन भैयाचं ऑफिस, गगन भैयाचा मोबाईल तर आम्ही जग जाहीर केलाय ST स्टँडच्या समोर. आता युवा सेनेचं ऑफिस हे संपर्क कार्यालय म्हणून तिथं 2-3 दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होणार आहे. तुमच्या आमच्यासाठी कधी अहोरात्र जरी तुम्ही फोन केला तर हा गगन भैया, हा युवा सेनेचा तरुण तडफदार खरा निष्ठावंत शिवसैनिक, युवा सैनिक हा तुमच्या मदतीला धावलेला आहे.
मी कोपरगाव शहरातील नागरिकांना विनंती करतो आणि आव्हान करतो, येत्या नगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थाने निष्ठेनं काम करणारे आमचे सर्व शिवसैनिक नगरपालिकेमध्ये शिवसेनेला बहुमतानं जर नगरपालिकेत या सर्व नागरिकांनी जर संधी दिली, निश्चितच कोपरगाव शहराच्या सुद्धा प्रचंड अडचणी आहेत, नागरिकांच्या अनेक अडचणी आहेत. आताच 2-3 दिवसापूर्वी संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये जे अतिक्रमण धारक आहेत त्यांच्यावर त्या फुल्या मारून अतिक्रमण काढण्याचा आता प्रयत्न होणार आहे. 2010 साली अतिक्रमण निघालं तेव्हाच कोपरगाव प्रचंड आणि प्रचंड विस्थापित झालं. त्यातल्या हजारो कुटुंबांनी गाव सोडलं, शेकडो कुटुंबाच्या घरच्यांनी आत्महत्या केल्यात आणि शेकडो त्यांच्या घरातल्या बायकासुद्धा मुलीसुद्धा वाईट वळणाला लागल्यात. व्यवसाय नसेल तर पोटामध्ये अन्न जाण्यासाठी पैसा लागतो. जर पैसाच उपलब्ध झाला नाही तर ते पूर्ण आणि पूर्ण घर ते पूर्ण घर फुटून जातं, घर ते जागेवर राहत नाही. तर मी नगरपालिकेला विनंती करतो, खरं अतिक्रमण ज्यांचं असेल ते अतिक्रमण काढण्यास आमचा शिवसेनेचा विरोध नाही. आज युवा सेनेचं शहर प्रमुख पद आमच्याकडे आलं आहे. आज मी माझ्या पदाधिकाऱ्याकडून सांगतो, मी लोकांना आव्हान करतो, अजिबात घाबरू नका. ज्याचं